इकडं आहे का?
त्या पांढऱ्या ठिकाणी किंवा त्या बॅरल खाली.
तिथं आहे का?
तिथं इथं कोंबडी आली का? दोघं इथं अंडच आहे.
अंडा आहे म्हणून अशी बघायची.
बर.
ती सगळं करून सरळ मग म्हटलं लांबडा आहे दादा.
हां हां.
दादानं बघितल्यावर
अंड काय खाल खायासाठी आली होती का मग?
दादा जो तिकडे तिकडं होय, अंड्याला अंड्यापेशीच होत.
वरची वर अंडी गायब होती का तुमच्यातली मग?
होती तिथं मग आता गावना ते.
नाही नाही,
ठीक आहे, अंडे घ्या. अंड्याला नाही काय झालेलं.
त्या अंड्यापाशीच होतं आणि म्हणतो नको कुत्र्याला घालत.
कशामुळं?
घोरपडीचं एक पिल्ल आहे ना इथं.
काय काय संबंध नसतो.
नाही नाही, त्याचा विषय काय नाही.
ते तिकडं तुमच्या घरात.
नाही नाही, इथं आहे घोरपड.
अगं पण त्याचा ते काय संबंध नसतो.
आता सगळीकडेच का नाही घोणस आहे त्या.
बघा इकडं आलं, इथं तोंड आहे, तोंड इथं काढलं.
ते कोंबड्याचं जाळं
इकडे इकडे अहो गेली गेली, बाहेर गेली बाहेर गेली.
ते तिला तिला तिथंच लपवायचं. बाहेर आला का तिकडे येऊ दे, तिकडे मैदानात येऊ दे, नाही काढ.
तिकडं मैदान आहे.
तात्या वाईट आहे हा.
आली का? येऊ दे सगळी बाहेर एकदा येऊ दे तिकडे.
आले आले आले.
आली का?
थांबा थांबा, तुम्ही तिकडच हे करा. बरोबर ह्याच्या खाली गेली. इकडे इकडे खालतं खालतं खालतं. ए आई मागस तर की मूर्ख.
पहिला कशी धरली बघितलं विष बघ.
लगा लय मोठे झाले ते. तुमच्या इथं फिरत होती तेच असणार आहे.
तीच असेल.
कशात आहे? कुठं होती?
या इथं खाली अंडी अंडी इथं आली आणि तिथनं इकडं शिरली.
होय.
लगा फुसकारते ते.
तेच करते कसं लय.
आता हे न्याच म्हणल्यावर काय हे कसं न्याच बाय.
हाय बार काय.
जवळजवळ दोन किलो भर
जास्तच पाच पाच किलो बरोबर पाच
चांगलं बांधा.
एवढी लांब आहे की नाही?
आता जाग झालाय तर खेळत होती किती उशीर इथं
एवढी लांब आहे.
अंबाबाईचं मंदिर आहे, त्याच्या शेजारीच वडाखालचा मळा आहे याचं नाव आहे. अविनाश सूर्यवंशी यांच्या घराजवळ आहोत. दुपारचे आता दोन वाजलेत. अशा वेळेस इथं घोणस अडवून आलेले आहे. इथं कोंबडीचं खुरोड आहे, तिथं शेजारी कांद्याची एक जाळी आहे मोठी, त्याच्यात कांदा स्टोअर केलेत. त्याच्याच खाली नियमितपणे यांची कोंबडी रोज अंडी घालती. बऱ्याचदा अंडी ती सुद्धा गायब सुद्धा होते. त्याचं कारण आज ह्या आजींच्या लक्षात आलंय, कारण आजी तिथं अंड घेण्यासाठी गेल्या होत्या, त्यावेळेस त्या अंड्याजवळ त्यांना घोणस दिसून आलेली. याचा अर्थ काय होतोय, घोणसला इथं नियमितपणे खायला भेटतंय. हे अंड नियमित खाते. एखाद्या वेळेस चुकून काहीतरी लोक इथं असतील तर त्यावेळी येत नाही, जात नाही. आजी तुम्हाला कशी दिसली, काय झालं?
ते मी अशी वाकून बघायला गेलो, ते अं, गेली हातापासून. हं, हा ते हिरवूच चालू असं आणि बघितलं ते पळाली स्थळ करून.
हातापासून गेली. हा का ग?
मी म्हणलं लांबडा आहे.
मग कुठला साप आहे ही वळखलं का?
दादा होता. हा, मला काय कर, मी म्हणलं लांबडा आहे.
कुठल्या जातीचा हे माहीत नाही. हा, आता आपल्या आपल्या भागात बऱ्यापैकी सापाला लांबडच बोलतेत, स- लांबडं बोलतेत, किरडू जनावर बोलतेत.
होय.
आहे रसल वायपर गोनस, जे चार विषारी भारतातले साप आहे त्यातलाच एक आहे. अं, सर्वात जास्त घातक असा साप आहे. सगळ्यात मोठे दात ह्या सापाचे आहेत. अं, हा चावल्यानंतर रक्त गोठतं, त्यामुळे ह्या सापापासून लांब राहणं सगळ्यांनी पसंत करा. बऱ्याच वेळा हा अजगर पण वाटतो, अजगर शांत असतो, त्यात विष नसते म्हणून कोणतर पकडायला जातं, पण तसं काही करू नका. हा साप ओळखणे म्हणजे एकदम सोपं आहे. जरा असं पिवळट कलरचं शरीर येते, त्याच्यावरती असं शंकरपाळ्याच्या डिझाईनमध्ये काळे धब्बे असतात. पाठीवरती असं त्रिकोण त्रिकोण असते व साईडला गोल गोल असे राऊंड असते, त्याच्यावरून गोळून असे ओळखायचं. तोंड याचं त्रिकोणी असतंय. आणखीन चिडल्यानंतर असा आता कसा हवा सुटल्या आवाज येतोय, कुकर शिट्टी वाजल्यासारखं तसा आवाज करते. जरी तुम्हाला साप दिसला नाही रानात, आवाज येत असेल तरी ओळखून चालेल की इथं साप आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी लांब राहायचं, सुरक्षित राहायचं. वांगी येथे भवानी मळ्यात जे आपण रसल वायपर पकडले आहे त्याला इथं निसर्गात आणून रिलीज करत आहोत. बघू शकताय फुल साईजचा रसल वायपर आहे. या सापापासून दूर राहणं पसंतच करा.